नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. आज आहे शनिवार आणि इथे मी सकाळी इडलीचं भिजत घातले होते, म्हणजे तांदूळ आणि उडीद डाळ. मग आता ती मी मिक्सरला लावून घेते आणि संध्याकाळचे वाजलेले आहेत साडेसहा. तर साडेसहा ते साडेसातपर्यंत साडेसहा ते आठपर्यंतचं मी तुम्हाला रुटीन दाखवणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर खूप थंडी आहे, तर बॅटर काय फर्मेट होणार नाही. उन्हाळ्यात कसं रात्री आपण केलं सकाळपर्यंत ते बॅटर एकदम मस्त फुगायचं, फुगतं म्हणजे, आणि थंडीमध्ये जास्त ते फर्मेट होत नाही. मग मी काय केलं, कुकरमध्ये ठेवणार आहे म्हणजे, आणि कुकरचं झाकण लावून घेतलं की आतमध्ये गरम वाफ तयार होईल आणि मग जर बॅटर जर झालं फर्मेट चांगलं फुगलं तर सकाळी इडल्या चांगल्या येतील. मग मी आता कुकरमध्येच ते करणार आहे, ठेवणार आहे. तर ज्यावेळेस आपण उडीद डाळ तांदूळ आपण बारीक करतो आणि ज्या एखाद्या भांड्यात म्हणजे काढून ठेवतो, डब्यात पातेल्यात, तर मी आज कुकरमध्ये काढून ठेवले. तर त्याच्यामध्ये ना पाणी जास्त टाकायचं नाही. पाणी जास्त टाकलं ना की ते बॅटर फुगत नाही, त्यामुळे पा पाणी टाकायचं नाही. दुसऱ्या दिवशी ज्यावेळेस आपल्याला ते करायचं असेल त्यावेळेस पाणी टाकलं तरी चालतं, पण आता पाणी टाकायचं नाही. तसंच ते बॅटर एकसारखं म्हणजे एका साईडला जर फिरवलं ना तर त्या साईडला चांगलं घोटून घ्यायचं, मिक्स करायचं ते चांगलं सैलसर करून ठेवायचं, म्हणजे ते बॅटर चांगलं फुगतं. तर तुम्ही बघितलं मी बॅटर एक एक एका हातानेच फिरवून घेतलं, म्हणजे एक साईडनेच, आणि ते आता ठेवून दिलं. मग मिक्सर उचलला लगेच. आता इथे मी जेवणाच्या मागं लागते, म्हणजे जेवण बनवून घेते. तर आपण जे पुरणपोळीसाठी डाळ बनवतो, पुरण बनवतो आणि त्यातलीच डाळ काढून त्याची आमटी बनवतो, तर मग मी तशीच आमटी करणार आहे. तर मी चण्याची डाळ सकाळी भिजत घातली आणि आत मिक्सरला तिच्या दोन तीन शिट्या काढून घेतल्या. मग ती डाळ मी काढून घेतली, गाळून घेतली आणि मिक्सरला वाटून घेतली. आता त्याची मी फोडणी देते. तर इथे मी फोडणी दिलेली आहे, सर्व टाकलं, आपण जशी फोडणी देतो तशीच फोडणी दिली. थोडं गरम पाणी टाकलं त्याच्यामध्ये. तर आज आहे पुरणपोळीची आमटी करतो, त्याची आमटी पुरणपोळ्या नाही केल्या. आता मुक्तासाठी मला एक चपाती घालायची आहे आणि तिच्या पप्पांसाठी एक भाकरी करायची आहे. तर एक भाकरीसाठी आणि एका चपातीसाठी मला हे दररोजचं आहे माझं, करावंच लागतं मला ते. तर आज मी तिला चपाती घातली, पण नंतर मग तिने खाल्ली नाही. ती तिच्या मैत्रिणीकडे गेली होती, तिथून ती डोसा खाऊन आली. मग तिने काही चपाती खाल्ली नाही, मग मलाच खावी लागली ती. आणि मला सकाळचा भात आहे, मग तो मी खाणार आहे. तर बघू शकता इथे आमटी तुम्ही किती छान झालेली आहे. तर चपात्या घालून घेतल्या, लगेच मी भाकरी घालून घेतल्या आणि मग आज तिलाचे लाडू बनवायला घेतले. उद्या आहे रविवार आणि परवा भोगी, नंतर संक्रांत मंगळवारी आहे. मग म्हटलं आज करून घ्यावे, आज करेल उद्या करेल असं दररोज चाललं होतं. पण थंडीच इतकी आहे ना, तर थंडीमुळे आहे ना काही काम करायची इच्छाच होत नाही. दुपारची कामं झाली की असं वाटतं सरळ अंगावर घेऊन झोपून घ्यायचं, एवढंच चालू आहे सध्या. पण आता म्हटलं जाऊ दे, आज करूनच घेते मी. मग जेवण तर झालं होतं माझं. मग साडेसातला सर्व झाल्यानंतर भांडी वगैरे सर्व घासून घेतली, किचन वगैरे साफ केला थोडासा, म्हणजे किचनवरती जे पडलं होतं ते साफ करून घेतलं, शेगडी पुसली नव्हती. नंतर मग लगेच लाडू बनवून घेतले आणि मग परत मग जेवायला बसलो आम्ही. तर आधी मी गूळ किसून घेतला आणि मग तीळ थोडे थोडे करून भाजून घेतले. आणि तीळ आहे ना आपण आणल्यानंतर स्वच्छ चेक करायचं, म्हणजे त्याच्यामध्ये काय खिळ खडे वगैरे काय असले तर दाताखाली ते आल्यावर नंतर ते कडक म्हणजे कचकच लागू शकते. त्यामुळे तीळ तीळ सर्व नीट मी साफ करून घेतले. नंतर कढईमध्ये थोडे थोडे घेऊन मी ते भाजून घेतले आणि नंतर पाक बनवला आणि त्याच्यामध्ये मी ते तीळ टाकून लाडू बनवून घेतले. तर झटपट झाले एकदम. आता साडेसात झालेले आहे, अर्धा तास लागला मला लाडू बनवायला, साडेसात ते आठपर्यंत. आठ वाजता पूर्ण सर्व कामं झाली आमची आणि मग आम्ही जेवायला बसलो. तर आता इथे मी एका पातेल्यामध्ये एक चमचा पाणी घेतलेला आहे. आपण जो पोहे खायचा च चमचा असतो तेवढंच पाणी घेतलेलं आहे आणि एक चमचा तूप टाकलं आणि हा गूळ जो किसून ठेवला होता तो त्याच्यामध्ये घे घेतला आणि त्याचा पाक बनवला. आणि मग कढईमध्ये मी कढई गॅसवरती ठेवली, त्याच्यामध्ये एक चमचा तूप टाकलं आणि ते तीळ भाजून ठेवलेले ते टाकले आणि त्याच्यावरती मी गुळाचा पाक टाकला आणि मग ते मिक्स करून त्याचे लाडू लाडू वळून घेतले.
व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. तर भेटू आपण अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि आता आपली संक्रांत येतच आहे, दोन दिवसावर संक्रांत आलेली आहे. तर ती तिळगुळ घ्या, गोड गोड बोला आणि संक्रांतीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.